नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या <clears throat> नवनाथ भक्ती सार क ग्रंथातील जी शृंखला चालू आहे त्यातल्या आजच्या चौथ्या दिवसाच्या जी शृंखला आहे त्यामध्ये आपण चौथ्या अध्यायाविषयी जाणून घेणार आहोत. चौथ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ जेव्हा ज्वालामाईंना भेटायला गेलेले तेव्हा तिथे त्यांचं तिथे जे द्वारपाल होते अष्टभैरव आणि चामुंडा यांच्याशी त्यांचं युद्ध झालेलं. तर त्या युद्धाप्रसंगाचे <clears throat> जे फलश्रुती आहे तर ही चौथ्या अध्यायाची जी फलश्रुती आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे आपल्याला की <clears throat> चतुर्थ चतुर्थ अध्यायी वदली कथा अष्टभैरव चामुंडा समजता रणी जिंकुनी वसुसुता ज्वालामुखी भेटले. तो अध्याय नित्य पठन करिता चुकेल कपटाची बंधन व्यथा शत्रू पराभवोनी सर्वथा निरंतर शांती मिरवेल. म्हणजे चौथ्या अध्यायाचं जर तुम्ही पंचेचाळीस दिवस किमान आणि जास्तीत जास्त सहा महिने जर पठण केलं तर तो तुमच्यावर कुठलंही कोणाचंही कपट चालणार नाही, बंधन चालणार नाही, शत्रूंचा पराभव होईल आणि घरामध्ये आपल्या परिवारामध्ये नित्य शांती मिरवेल. तर असं हे चौथ्या अध्यायाचं फलश्रुती आहे माऊली हो. तर तुम्ही याही अध्यायाचं पठण करून लाभ घेऊ शकता. नमो आदेश, जय श्रीराम.